श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं मुंबईतलं चाळीतलं घर, जिथे मी लहानाची मोठी झाली. लहानाची मोठी म्हणता येणार नाही, मी आठवीपर्यंत गावी धाराशिवकडे होती, माझ्या आजीकडे म्हणजे मम्मीच्या आईकडे. पण आजी ऑफ झाली, मग त्यानंतर मी नववीपासून मुंबईला आली. पप्पा इथून आम्ही राहायला विक्रोळीला होतो आणि पप्पा सांताक्रूजला कामाला जायचे. त्यांना जाणं येण्यातच त्यांचे तीन ते चार तास जात होते आणि तो ट्रेनचा प्रवास, त्यामुळे पप्पा खूप चिडके होते जेव्हा ते काम करत होते त्यावेळेस. त्यांचं म्हणजे आम्ही एवढं घाबरायचो ना पप्पांना की आम्हाला लोकं लांबून सांगायचे पप्पा आले तुमचे, की आम्ही एकदम घरात इकडे तिकडे काही पडलेलं जरी असलं ना तरी ते उचलून पटकनी ठेवायचो, असे थरथर कापत होतो पप्पांना. पण आता माझ्या पप्पांमध्ये खूप चेंज झाला आहे. थोडा पण आता आम्हाला त्रास देत नाहीत, खूप फ्रेंडली राहतात, अजिबात ओरडत नाहीत. लहानपणीचे दिवस खरंच खूप अवघड होते. भाऊ तर दहावीपासूनच जॉबला लागला, मम्मी स्वयंपाकाचे कामं करत होती. आमच्या माझ्या शिक्षणासाठी तर मम्मीच्या मॅडमनी पैसे दिले होते. तिने माझं अकरावी आणि बारावीचं कॉलेजचं ॲडमिशन करून दिलं होतं, कारण की पप्पा तयारच नव्हते मला शिकवायला. चला आता दाखवते तुम्हाला आमचं हे छोटंसं घर. ही आहे एंट्री आणि हा आहे हॉल छोटासा, जिथे एक पण खुर्ची नाही आहे, कारण की खुर्ची ठेवली तर जेवायला बसायलासुद्धा जागा पुरत नाही. त्याच्यामुळे इथे आम्ही एक पण खुर्ची ठेवली नाही आहे. जे काही सामान गरजेचं आहे तेवढंच खाली ठेवलेलं आहे. बाकीचं सगळं वरती बांधकाम केलं आहे, वरचा मजला काढलेला आहे, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. एक खाट आहे, बेड दिवाण असलं काही नाही आहे, साधा पलंग असतो तो आहे. आणि हे किचन आहे. पाणीपुरीचं पाकिट, आम्ही काल पाणीपुरी बनवली होती, त्यातलं उरलेले आहेत पुऱ्या काही. आणि हा माझ्या क्यूटशा बच्चाचा फोटो आहे, त्याचं नाव शिवम आहे. हे किचन जे सगळं प्रीती सांभाळते. मम्मीला घरातलं काहीच होत नाही, कारण की ती सकाळी जी जाते ना सहाला, पहाटे सहाला जाते स्वयंपाकाचं काम करण्यासाठी, ती दुपारी येते आणि परत संध्याकाळी जाते मम्मी कामासाठी, दोन टाईम जाते. त्याच्यामुळे तिला घरातलं कोणतं जमतही नाही करायला आणि वेळही नसतो, म्हणून प्रीती सगळं बघते इथलं आणि खूप छान पद्धतीने ती बघते. साखर शेंगदाणे कुठे ठेवायचे, काय करायचं, लग्नाच्या अगोदर माझ्याकडूनही एवढं व्यवस्थित लावणं होत नव्हतं. तसं मी पण लग्नाच्या अगोदर जॉब करत होते. भावाने दहावीपासून जॉब केला, मी बारावीपासून जॉब केलेला. बारावी झालं की मग आर जे झुनझुनवालेला कॉलेजला होती मी, आणि मग सात ते सकाळी सात ते अकरा कॉलेज असायचं, अकरा ते सात जॉब असायचा आणि सातला मग ट्युशनला जायची मी, म्हणजे क्लासला पंधरावीच्या. असं खूप कठीण परिस्थितीतून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आता भावाचंही चांगलं झालेलं आहे, वर्क फ्रॉम होम चालू आहे, पप्पामध्येही चेंज झाला आहे. मम्मीला घरात बस म्हणतो पण मम्मी काही घरात बसत नाही, कारण तिला वाटतं की ती घरात बसली तर पूर्णपणे थकून जाईन, तिची हालचाल सगळी कमी होईल, म्हणून ती काही ऐकत नाही.
पहिलं आमच्या घरात बाथरूम देखील नव्हतं, सार्वजनिक शौचालयात जावं लागत होतं. हे दोन चार महिने झाले याचं काम केलेलं आहे. माझी मोठी मुलगी निष्ठा, ती तर मुंबईला यायलाच म्हणत नाही, मला यायचंच नाही म्हणते, तिकडे खूप घाण असते, बाथरूम नाही आहे, मग तिकडे जावं लागतं, चांगलं नाही बाथरूम, असं तसं बोलते. त्याच्यामुळे तिला काही इकडे येऊ वाटत नाही. पण आता ती नक्की येईल. आता मी आली तर स्कूल चालू झालं होतं म्हणून तिला काही घेऊन येऊ शकली नाही, पण नेक्स्ट टाईम येताना तिला मी नक्की घेऊन येईल आणि ती राहील. पण काय होतं माहिती आहे का, वरती जिना चढायचा म्हटलं ना तरी तो पण खूप डेंजर आहे.
लोखंडाची एक सीडी लावलेली आहे, पण तिथून जरी पाय स्लिप झाला तरी काही खरं नाही, कारण की डोंगरावर घर असल्यामुळे कोणी बघितलं असेल तर त्यांनाच माहिती आहे तिथली परिस्थिती खूप अवघड राहते. मुलांना वरी पाठवायचं म्हटलं तरी एकजण सोबतच घेऊन जावं लागतं. वरती गेल्यावर दरवाजा लावून घ्यावा लागतो, इव्हन बाहेर वाकूनही बघू शकत नाही आम्ही तिथून, अशी परिस्थिती आहे इथली. पण मम्मीला इथून घर चेंज कर म्हटलं तर मम्मी म्हणते मला मुंबई सोडायची नाही आहे, बदलापूर वगैरे साईडला या इतक्या लांब जायचं नाही. आणि मुंबईत मेन सिटीमध्ये घर भेटणं खरंच खूप मुश्किल आहे. फ्लॅट वगैरेचा तर विचारच करायचा नाही. पण जाऊ दे, जे आहे ते ठीक आहे. आपले पण दिवस येतील, थोडे आले आहेत, अजून जास्त येतील. स्वामींवर विश्वास आहे, सगळं काही चांगलं होईल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आमचं घर छोटं आहे पण घरातल्या प्रत्येक माणसांची मनं खूप मोठी आहेत. श्री स्वामी समर्थ. ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Bye bye. Riya आणि शिवम झोपले होते, भाऊ वरती काम करत होता, तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ करून घ्यावा, कारण की नंतर व्हिडिओला टाईम भेटत नाही. घरामध्ये एवढं चाव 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 चालू असतं ना, मग अजिबातच टाईम भेटत नाही. तर चला बाय बाय. आता मी पण जाते रियाकडे.